अरे ये हरामखोर कुत्र्या, अरे ये कुंभकर्णाची औलाद, उठ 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 पटकन.
अरे ये कुंभकर्णाची औलाद, सकाळ झाली, उठ आता. अरे ये उठ रे पप्प्या, उठ उठ लवकर उठ. अरे ये ठेंगण्या, जर का मी Valentine day, hug day, friendship day नाही केला असता ना तर आज मला तुझ्या या हग डे बघावं लागलं नसतं. अरे तू काय करत आहे त्या मोबाईलमध्ये? काय नाही काय नाही डार्लिंग, व्हॅलेंटाईन्स डेवर रील बनवतोय. जर तुझ्या त्या मोबाईलमधला व्हॅलेंटाईन डे झाला असला तर हे बघ, तुझ्या कार्ट्याने हग डे केलं बघते. मी काय करू मग? आत्ता म्हणतोस मी काय करू? तेव्हा तर hug day, promise day, kiss day, खूपच डे केलास की, आता म्हणतोस मी काय करू? ढुंगण दे त्याचं ढुंगण, मी वैतागून गेलो तुमच्या दोघांशी. मी नाही धुणार ढुंगण, जा. देतोस काय नाही ढुंगण, देतोस काय नाही ढुंगण, देतोस का नाही ढुंगण? अरे एक कुत्र्या, उठतोस काय नाही? काय बोलवू पप्पाला? हम्म, हे असं नाही उठणार, पप्पाला बोलवायलाच पाहिजे. तो कुत्रा उठना झालाय, खराटे घेत झोपलाय.
ह्यो नाही सुधारणार हरामखोर. रात्री तीन तीन वाजेपर्यंत मोबाईल बघतोय आणि दुपारी बारा बारा वाजेपर्यंत झोपतोय. चल पटकन कुत्र्या, अरे ये कुंभकर्णाची औलाद, उठ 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 पटकन.
I I I I I मेलो रे मेलो. अरे तुमचं डोसकं बिस्कं बिघडलंय काय काय? सकाळी सकाळी मारा कशाला लागलाय? तुम्हाला चैन पडत नाही काय, झोपलेला बघू जात नाही.
ते तर आभार मान माझं की लात घालून उठवलं तुला. लकडी घालून उठवली असती ना तर डॉक्टर पट्टी बांधता बांधताच मेला असता.
अरे देवा, असला बाप कोणालाच देऊ नको रे. कसला बाप दिला मला तू, जेव्हा बघ तेव्हा मारत असतोय, हाताने, बुक्क्याने, लातानी. देवा वाचवा रे मला, या बापापासून वाचव मला.
कधी उठायचं काय टाइम टेबल आहे का नाही तुला? हा काय हानू चपलानी? दुपारचे बारा वाजायला आलेत आणि कामावर कोण तुझा बाप जायचा?
पप्पा, ह्यो रात्रभर झोपत नाही, एक एक दोन दोन वाजेपर्यंत मोबाईल बघतोय. ऑनलाईन असतो ह्यो, ऑनलाईन. गप्पस ग झिपरे. पप्पा, ही खोटं सांगते, खोटं. खोटारडी कुठली. माझ्या मोबाईलमध्ये नेटसुद्धा येत नाही. ही खोटं सांगते पिंकिडी.
ती खोटं सांगून दे नाहीतर खरं सांगून दे. मी पुन्हा तुला रात्री एक दोन वाजेपर्यंत मोबाईल बघितलेलं बघितलं तर तुला आणि तुझ्या मोबाईलला दोघांना आपण फोडूनच टाकणार.
तू पुन्हा मोबाईल बघूनच बघ, तुला आणि तुझ्या मोबाईलला पण कसं फोडायला लावतो पप्पांना. गप्पस ग खेबडी कुठली दाताडी.
आता पटकन उठ आणि कामावर जा, नाहीतर पायतानीच हाणतो तुला.
वय वय जातो जातो. हं. अरे देवा, कशाला मला जन्माला घातला या घरात? भिकारडे कुठले, भिकार चट लोक आहेत या घरातले सगळे. कशाला असल्या भिकारड्या घरात मला जन्माला घातलायस रे देवा.
पिंके, पुढच्या वेळी हे मोबाईल बघताना दिसला ना तर मला सांग, त्याचा मोबाईल आणि त्याला दोघांनाच विकून येतो चोर बाजारात.
ठीक आहे पप्पा.
आईला कधी पाहिजे तेव्हा मोबाईलच बघत असतात. किती ओरडायचं यांना, ओरडून ओरडून माझा गळा दुखतोय, पर ह्यांना काहीच फरक पडत नाही. यांना सोडणार नाही मी आता. ह्या भाड्याला तर आता नीट करूनच दम घेणार मी.